नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमची यात्रा या कार्यक्रमासाठी आज आपण Maan तालुक्यातील बोराटवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या बोराटवाडी येथील श्री मरिआई माता आणि श्री महालक्ष्मी देवीची यात्रा भरत आहे. ही यात्रा केव्हा, किती दिवसाची आहे, केव्हापासून भरत आहे आणि या देवीचा इतिहास काय आहे, त्याचबरोबर बोराटवाडी गावचं वेगळेपण काय आहे, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण बोराटवाडीकरांच्याकडे आलेलो आहोत. आपण मरिआई माता व श्री महालक्ष्मी मंदिरात आलेलो आहोत. आपल्याला जुन्या मंदिरातील मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. यात्रेनिमित्त भाविक दर्शन घेताना आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. आपल्याला दुसरे दृश्य पाहावयास मिळत आहे, ते दुसऱ्या मंदिरात आलेलो आहोत. याच मंदिराशेजारी हे मंदिर आहे. नवीन मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे. भाविकांची दोन्ही मंदिरात गर्दी झालेली आहे. सौ सोनियाताई गोरे या दोन्ही साहेब देवीचं दर्शन घेताना आपण दृश्य पाहतोय. साडीच नारळानं ओटी भरलेली आहे. आपल्याला देवीचं दर्शन झालेलं आहे. रथातील देवीचं दर्शन झालेलं आहे आणि मंदिर परिसर गर्दीने असा फुललेला आहे. यात्रेनिमित्त बोराटवाडी परिसरातून भाविक आलेले दिसत आहेत. आपल्याला मंदिर परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
माझं नाव वसंत मनोहर गोरे.
बर अण्णा, एक सांगा, आपल्या देवीची यात्रा भरत आहे ती किती दिवसाची आहे?
ही यात्रा सर्वसाधारणपणे या ठिकाणी 1915 ते 20च्या काळात चार घर आलेली होती.
बर हा.
आणि एक म्हणजे बोराट्याचं घर मलवडीसनं आलेलं, एक थदाळ्यावरून एक बोराटे आले आणि खातगुणवरून काळ्याचे घर आले आणि कडगुणवरून आंधळीत येऊन आंधळीत पुन्हा बोराटवाडी या ठिकाणी 1915 ते 20च्या काळात दरम्यान चार लोक आले आणि हे गाव तयार झालं. त्याला बोराटवाडी हे नाव दिलं, कारण दोन बोराट्याची घरं, एक गोऱ्याचं आणि एक भुजबळाचं होतं, म्हणून बोराटवाडी नाव दिले. आणि नंतर काय झालं, 1900 मला वाटतं 24-23च्या दरम्यान कॉलराचा मोठा रोग आला होता आणि प्रत्येक गावोगावी लोक ते कालरा झालेल्या लोक वाचवण्यासाठी देवीची आराधना करायचे आणि या ठिकाणी देवी नव्हती म्हणून या लोकांनी एक आपलं देवीचं देऊळ स्थापन केलं. औंधवरून कोल्हापूरवरून त्याला काही लागणारं साहित्य आणलं आणि या ठिकाणी एक मळ्यात मळ्याचं देऊळ बांधलं आणि त्या ठिकाणी मग त्यांनी आराधना सुरू केली. आणि जवळजवळ मला वाटतं 1925 सालापासून ही यात्रा चालू केली त्यांनी, या देवीचा उत्सव चालू केला. आणि मग हळूहळू ती मळ्यातच यात्रा होती, घरही त्या ठिकाणी चार तिथंच होती. आणि हळूहळू जरा त्या ठिकाणी जागा अपुरी पडायला लागली म्हणून वस्ती ती अलीकडे उत्तरेला आली, मोकळ्या जागेत आली. परंतु देव त्या ठिकाणी होता. आणि नंतर अशी मळ्यात एक मोठी यात्रा भरत होती की देवीची उपासना करण्यासाठी मग या ठिकाणी बकरी कोंबडी वगैरे घरोघर होत होती. परंतु शेवटी शेवटी 1985 सालापर्यंत हे प्रत्येक घरटी बकरी ही होत होती. पण 1985 सालापासून अध्यात्माचा वारा लागला आणि आळंदीचे केंद्रे महाराज या ठिकाणी आल्यापासून जरा म्हणजे बळी देण्याला मज्जाव झाला आणि मग ही यात्रा गोडव्याने उद्यावर चालू लागली. आणि तिथून आजपर्यंत अखेर मला वाटते 1989 साली तलावामुळं तिथलं देऊळ पाडलं गेलं मळ्यातलं आणि ते देऊळ या ठिकाणी आणलं. आणि आज मला वाटते 1989 ते आज 1926 झालं, 2026, हा 36 वर्षे या ठिकाणी देवीचा आम्ही Rathotsav साजरा करतोय.
36 वर्ष.
अगदी आनंदानं हौसेनं प्रत्येक जण या ठिकाणी काम चुकारपणा न करता प्रत्येक जण भाग घेतो हिरेरीने आणि ही यात्रा उत्सव साजरा करतो. हा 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 अशा पद्धतीने यात्रा आहे.
म्हणजे अशा पद्धतीने आपली यात्रा आहे. बर, आता एक सांगा ना की आपली यात्रा ह्या दिवसात भरत आहे, त्याचं कारण काय म्हणजे?
या दिवसात यात्रा भरण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी हे मूळ औंधाची यमाई या देवीचा उत्सव झाल्यानंतर जे आसपासचे जवळजवळ सगळे उत्सव आहेत लक्ष्मीचे ते याच काळात होतात. म्हणून आम्ही पूर्वीच्या लोकांनी की या औंधची यात्रा झाला की आपला यात्रा पौष पौर्णिमेच्या नंतर येणारा शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी यात्रा करायचं असं ठरवलं आणि त्याप्रमाणे आज ही यात्रा चालूच आहे.
पौष पौर्णिमा, मंगळवार
बरं, आता एक सांगा, कार्यक्रम कोणकोणते आहेत म्हणजे आपले सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
कार्यक्रम या ठिकाणी हा आदल्या दिवशी या ठिकाणी एखाद्या वेळी कीर्तन घेतो किंवा भजन घेतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून या ठिकाणी सगळेजण येतात, भक्त देवीची ओटी भरतात.
आदल्या दिवशी सुरू होतात.
कुणी नवस केलेले असतात ते आणून या ठिकाणी पूर्ण केले जातात. पुन्हा देवी रथाचं पूजन करून गावातून रथाची मिरवणूक काढली जाते. स्त्रीची मिरवणूक सगळ्या गावातून काढून पुन्हा नंतर रथ आणून ठेवला जातो. संध्याकाळी ऑर्केस्ट्रा सारखा एखादा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला जातो, कारण सर्वांची त्या ठिकाणी करमणूक व्हावी, आपली यात्रा काहीतरी झाल्याचं वाटावं म्हणून आम्ही काहीतरी असे कार्यक्रम साजरे करतो.
आता एक सांगा ना, अजून एक बोराटवाडीचं एक वैशिष्ट्य आहे, तर ते वैशिष्ट्य काय आहे म्हणजे?
या बोराटवाडीचं या वैशिष्ट्य असं आहे की सर्व लोक एकीने राहतात. आणखी एकीच हे केल्यामुळं सर्वांना एकमेकांना मान दिला जातो. आणि या ठिकाणी ही एक भूमी अशी आहे, विद्वानाची भूमी म्हणलं तरी काही वावगं होणार नाही, कारण या ठिकाणी नाना पाटलाचं 3 महिने वास्तव्य सुद्धा झालेलं आहे. आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी नाना पाटील या ठिकाणी थांबून होते. त्यामुळे राजकारणाचं धडक इथूनच मिळाले की आज या महाराष्ट्रात एक ग्रामविकास मंत्री पदापर्यंत जाण्याची आमची मजल गेलेली आहे.
तेव्हापासून सुरुवात. लाल लाल बाबा.
आणि इथून पुढे अजून आम्ही पुढे आगेकूच करणारच आहे.
धन्यवाद. हे आपला रथ आहे, तर ते रथ म्हणजे केव्हापासून तुम्ही, का पहिली पालखी होती का रथ होता, कसं होतं पूर्वीची?
हा नाही, रथ पूर्वीपासूनच रथ केलेला होता, छोटा रथ होता. ते आपण आता हे पुन्हा मला वाटतं 1996 ला अंकुश भाऊनी नवीन रथ करून तयार करून दिला, कारण त्यांना वाटलं की हे पूर्वीच आता बारका रथ आहे, बदल
बदलत्या काळानुसार थोडस बदलत बदलत चाललं मग ते.
बदलत बदलत हे आहे.
गेला
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी आप्पासाहेब रामचंद्र बोराटे,
बर, आपल्या बोराटवाडी
बुरके बोराटे माजी सरपंच.
बर, एक सांगा, आता आपली जी यात्रा भरत आहे बोराटवाडीची, तुम्ही आतापर्यंत प्रवास यात्रेचा बघितलेला आहे, तर या यात्रेमध्ये तुम्हाला काय वाटतं की अजून वाढीव कार्यक्रम व्हावेत किंवा भविष्यात अजून मोठी यात्रा व्हावी, कसं नियोजन आहे तुमचं आता भविष्यात?
आता काय आहे प्रमाण आमचा तर एक आता एक तरुण पिढीने एक परवा दिवशी प्रस्ताव ठेवला की आपली यात्रा आपण दीपावलीत किंवा असं उन्हाळ्यात थोडस चेंज स्वरूपात करूया, की आता ह्या दिवसात मुलांच्या परीक्षा असतात आता तोंडावर, आता म्हणजे पौष पौर्णिमेनंतर तरी त्याच हा आमचा आता विचार नाही हा
असा विचार आहे.
म्हणजे देवीच्या यात्रेला अजून
कार्यक्रम अजून काय त्याला मूळ स्वरूप नाही. हा, आणि यात्रेचा कालावधी म्हणजे आदल्या दिवशी समजा पुरणपोळीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी बाबा मांसाहार, असं या पद्धतीत झालं तर थोडस आणखीन याला स्वरूप वेगळं येईल.
जे काय असेल ते म्हणजे यात्रेतील बदल कार्यक्रम सगळे
हा, बदल हे आता चाललंय, अजून नियोजित आहे, अजून थोडा मोठ्यांचं थोडस विचार घेऊन ठरवूया काय अजून त्यातनं काय बदल करता येतात का.
म्हणजे नक्कीच यात्रेचा वाढवण्याचा विचार तुमच्या प्रयत्न
हा, वाढवण्याचे ते प्रयत्न सुरू आहेत, तरुण पिढीचे प्रयत्न सुरू आहेत, पण आम्हाला अजून वयस्कर लोकांचं थोडंसं आम्हाला पाठबळ मिळणं आणि थोडं त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे चर्चा करून मग त्याच्यावर ठरवायचं चाललंय आमचं.
म्हणजे आहे त्यांचं ते, म्हणजे नक्की विचार मनात आहे की यात्रा आपल्या वाढली पाहिजे, तसं नियोजन कार्यक्रम वगैरे वाढवायचं नियोजन आहे तसं.
हा, विचार मनात आहे, यात्रा आपली वाढली पाहिजे, यात्रा मोठी झाली पाहिजे, 100%. हा, चालू आहे. हा, नियोजन करायचं चालू आहे. हा.
धन्यवाद.
आता
माझं नाव शैलेश रोहिदास बोराटे. मी शिक्षक आहे.
बर, आता एक सांगा, आपला जी आता ही यात्रेमध्ये पुणे, मुंबई किंवा इतर लोकांचा कसा सहभाग असतो?
खर तर आजचा दिवस आमच्या सर्वांच्यासाठी खूप मोलाचा आणि महत्वाचा आहे, कारण हे जे ग्रामदैवत आहे या ग्रामदैवताच्या आशीर्वादानेच आम्ही सर्वजण बोराटवाडीतील भूमिपुत्र बाहेर पडतो आणि आमच्या गावातील छोट्याशा वाडीतील एक सर्वसामान्य मुलं कशी बाहेर पडून या गावाचं नावलौकिक उंचवतात. मग सरकारी नोकरी असतील, कंपनी असतील, व्यावसायिक असतील, उद्योगपती असतील, अशा सर्व क्षेत्रांमध्ये बोराटवाडीतील प्रत्येक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी या गावाचं नाव उंचवण्याचं काम करते. आणि आजच्या दिवशी ज्या देवीच्या आशीर्वादानं ही मुलं मोठी झाली, त्याच आशीर्वादातून ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि गावगाड्यातील सर्वांच्या गाठीभेटी होण्याच्या उद्देशानं एक जीवभावानं या ठिकाणी सर्वजण आजच्या दिवशी एकत्र येत असतात.
म्हणजे सर्वजण सहभागी होतात.
सहभागी होतात. कुठेही असू देत, महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही या गावचा भूमिपुत्र असू देत, तो आजच्या दिवशी या ठिकाणी 100% उपस्थिती दाखवत असतो आणि देवीचे आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा नव्यानं जोमानं कामाला लागत असतो.
धन्यवाद साहेब. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नारायण सदाशिव गोरे.
बरं साहेब, एक सांगा, आज तुम्ही पण या यात्रेला आलेला आहात, एक उच्च पदावर तुम्ही काम करत आहात, काय मनात भावना आहे की आपल्या या यात्रेला यावं?
कसं आहे, गाव छोटं आहे, यात्रा छोटी असते, सगळ्यांना सांगतानाही दुःख होतं. 2-3 तासाची यात्रा असते म्हणून आम्ही जातो, पण खरा उद्देश असतो एकतर आपल्या कुलदैवताला नमन करावं आणि यात्रेच्या निमित्तानं आता जसं सांगितलं, सरांनी सांगितलं की सगळ्या भागातनं सगळे गावकरी परत येत असतात, त्यांच्या भेटीगाठी होतात आणि त्यामुळे यात्रेला शोभा येते, म्हणून एकत्र येत असते. या गावाच्या देवीच्या कृपेनं या गावातून काही अधिकारी मोठ्या पदावर आहेत. आता आपण पाहतोय की जयकुमार गोरे भाऊ आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत. देवीला मी आजच्या दिवशी असं म्हणेन की भाऊंची ही लेवल अजून वरचेवर वाढत जावी, अजून वरच्या पदावर जावी, ती आमची अपेक्षा आहे. देवीने तसा आम्हाला आशीर्वाद द्यावा.
खरं तर आता आपल्या माणदेश भूषणशी बोललेले आहेत ते जयभाऊंचे OSD म्हणून काम करत आहेत. खरं तर आज वेळेत वेळेत काढून सुद्धा ते आपल्या यात्रेला आलेले आहेत आणि माणदेश भूषणही त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. साहेब, तुम्हाला धन्यवाद. नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
माझं नाव संतोष शाबासू गोरे. मी बोराटवाडी गावचा रहिवासी असून आमच्या बोराटवाडी गावाला मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. आज या गावामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात अशा क्रांती झालेल्या आहेत. त्या क्रांतीचं हे गाव वारसदार आहे आणि साक्षीदार आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की आंधळी धरणाचा परिसर, आंधळी धरण होत असताना मोठ्या प्रमाणात जे धरणाची मूळ जागा आहे तिथं आपलं मंदिर होतं. त्या धरणाला या गावाच्या लोकांनी विरोध केला आणि तो विरोध त्या मंदिर देवस्थानासाठी होता, तसेच या लोकांचं पुनर्वसन होण्यासाठी होता. आणि पुनर्वसन हा कायदा खरं तर या बोराटवाडी गावामुळे लागू झालेला आहे आणि लोकांना आंधळी धरणाच्या या लढ्यातून सर्वांचं पुनर्वसन आणि पुनर्वसन कायदा झाल्यामुळे आज आपण पाहतोय की सर्वांना जमीन प्लॉट असेल किंवा इतर गोष्टी या बोराटवाडी गावाने त्यावेळेस लढा उभारला आणि त्या लढ्यातूनच आज आपण पाहतोय की तो कायदा झालेला आहे. आणि या ठिकाणी अंकुश भाऊ इथं उपस्थित आहेत. अंकुश भाऊंना ज्यावेळेस धरणात मंदिर होतं तेव्हा छोटा रथ होता. आपण पाहतोय की आज भव्य दिव्य रथ त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी त्या काळात आपल्या गावचं वैभव असणारी यात्रा, यात्रेच्या निमित्ताने त्यांनी तो रथ गावाला अर्पण केला आणि तो रथ आजही तितकाच डौलदारपणे आणि तितकाच असा भक्कम असा रथ या ठिकाणी आपण पाहतोय. आणि मोठ्या उत्साहाने या गावामध्ये सर्व गावातील पदाधिकारी असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व सुपुत्र असतील. खरं तर बोराटवाडी ही नररत्नांची खाण आहे आणि अतिशय चांगली म्हणजे सुपुत्र या गावातून अनेक आता बऱ्याच जणांनी उल्लेख केला भावांच्या बाबतीत, अंकुश भावांच्या बाबतीत केला असेल, शेखर भावांच्या बाबतीत केला असेल किंवा सर्व अधिकारी वर्ग आहे, शिक्षक वर्ग असेल, सगळ्यांची. आणि मला सांगायला एक अभिमान वाटेल की आमचं गाव 99% व्यसनापासून दूर आहे. हा मला सांगताना बऱ्याच गावामध्ये सांगताना मला अभिमान वाटतो की इतर गावाच्या तुलनेत आपण जर बोराटवाडी गाव पाहिलं तर आपण 99% व्यसनापासून दूर आहे. ही या देवीचं कृपा असेल किंवा असणाऱ्या सर्व आध्यात्मिक लोकांचं वारसा असेल, मार्गदर्शन असेल, यामुळे सर्व शक्य होते आणि हे ऐतिहासिक या गावचं आमचं वैशिष्ट्य आहे.
भूषणशी बोलत आहेत Ankush Bhau Gore. भाऊ, आज काय यात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतात तुम्ही?
आज खरं तर बोराटवाडी गावची आणि मरिआई माता आमचं गाव आहे आणि गावच्या देवीची यात्रा आहे. मी आज यात्रेनिमित्त खरं तर आमच्या गावातील सर्व जे बाहेरगावी असतात, पाहुणे मंडळी असतात, ते सर्व या यात्रेनिमित्त एकत्र येतात आणि काही मंडळी वर्षातून एकदाच इकडे येतात यात्रेच्या निमित्तानं. तर मी सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतो. यात्रेच्या निमित्तानं, देवाच्या निमित्तानं सगळे एकमेकांना भेटतात. काय बोलू?
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ त्याचबरोबर Ankush Bhau Gore आणि Shekhar भाऊ गोरे असा हा गोरे बंधूंच्या नावानं आज महाराष्ट्रात या बोराटवाडीची ओळख आहेच. त्याचबरोबर जे आता सांगितलेलं अण्णाने आहे की या बोराटवाडीचं वेगळंपण काय आहे, देवाचा इतिहास काय आहे, यात्रा कशी भरते आणि कशा पद्धतीने सर्वजण एकत्र सहभागी होतात, अशी विविध माहिती आज आपल्या माणदेश भूषणशी बोलताना अण्णांनी दिलेल्या आहेत. अण्णांना धन्यवाद आणि बोराटवाडी यात्रेस येणारे सर्व भाविकांचे माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
आणि ज्यांनी आम्हाला खूप मोठी प्रेरणा दिली, ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा संदेश दिला, ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय Ankush Bhau Gore यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मरिआई माता देवीच्या रथाचं पूजन होत आहे. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाचं श्रीफळ आपण वाढवत आहोत. सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी इन्कम टॅक्स आयुक्त सन्माननीय श्री Narayan Gore साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे संतोष भाऊ गोरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे माजी सरपंच अब्बास बोराटे, त्याचबरोबर ज्येष्ठ मार्गदर्शक व्यावसायिक श्री अरुण भुजबळ, आदरणीय अंकुश भाऊ यांच्या शुभ हस्ते श्रीफळ या ठिकाणी वाढवलं जात आहे. या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा श्रीफळ वाढवण्याचा सोहळा संपन्न होतोय. सर्व भाविक भक्तांनी टाळ्या वाजवा. या ठिकाणी श्रीफळ वाढवलेलं आहे. आदरणीय
Ankush Bhau Gore यांच्यानंतर श्रीफळ वाढवतायत त्या सोनिया ताई जयकुमार गोरे वहिनी साहेब. ग्राम प्रदक्षिणासाठी रथ निघत आहेत आणि श्रीफळ वाढवून शुभारंभ होत आहे.
देवाला विनंती आहे की आपण आता रथाच्या पुढे यायचंय.
सौ सोनियाताई गोरे यांच्यानंतर सौ भारतीताई Ankush Gore या वहिनी साहेब श्रीफळ वाढवताना आपण दृश्य पाहतोय.
मर्याई मातेचे जे देव आहेत त्यांना विनंती आहे सर्व देवांना की आपण रथाच्या पुढे या.
ग्राम प्रदक्षिणासाठी आता रथ थोड्याच वेळात निघत आहे आणि तत्पूर्वी श्रीफळ वाढवून हा शुभारंभ होत असतो.
देव या ठिकाणी रथाच्या पुढे येत आहेत.
नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे OSD Narayan Gore साहेब श्रीफळ वाढवताना आपण दृश्य पाहतोय.
चांग भलं बोला, मर्याईच्या नावानं चांग भलं.
यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, अरुण भुजबळ, किरण गोरे, संतोष गोरे असे विविध मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरिभक्त परायण श्री वसंत गोरे गुरुजी, त्याचबरोबर माजी सरपंच अप्पासू बोराटे,
आपण दृश्य पाहतोय ते रथ ओढण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
या रथाला हातभार लावावा.
भाविक मोठ्या उत्साहाने रथ ओढण्यासाठी सहभागी झालेले आहेत.
आहे आपण सर्वांनी रथ प्रदक्षिणा
आपण दृश्य पाहतोय ते मंदिर परिसरातील आहे. मंदिर परिसरातून हा रथ नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या बंगल्यापर्यंत नेला जातो आणि तिथून पुन्हा संत सावतामाळी मंदिर आणि त्यानंतर पुन्हा मंदिराकडे मरिआई महालक्ष्मी मंदिराकडे रथ आणला जातो. या श्री मरिआई माता व श्री महालक्ष्मी या यात्रेस जे बोराटवाडी परिसरातील भाविक आहेत ते मोठ्या संख्येने येत असतात. त्याचबरोबर पुणे मुंबईला जे बोराटवाडीकर आहेत तेही मोठ्या संख्येने येत असतात. माहेर वासियांसुद्धा या यात्रेला न चुकता येत असतात आणि देवीचं दर्शन घेत असतात. आपण दृश्य पाहतोय ते मंदिरापासून हा रथ ग्रामप्रदक्षिणासाठी निघालेला आहे आणि बोराटवाडीकर मोठ्या संख्येने सहभागी झालेले दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज या उत्सवामध्ये, Rathotsav आमध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ, Ankush Bhau Gore व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक Shekhar Gore, गोरे बंधूंचं हे गाव आहे आणि या गावच्या यात्रेची सर्वांनाच एक उत्सुकता लागून राहिलेली असते. औंधची यात्रा झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्या किंवा दुसऱ्या मंगळवार शुक्रवार अशी यात्रा धरली जाते. विविध भरगच्च कार्यक्रम असतात. खेळण्याची दुकानं, मेवा मिठाईची पेढ्याची दुकानं यात्रेनिमित्त येत असतात.
गोरे परिवाराच्या वतीने या ठिकाणी रथाचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
आपण दृश्य पाहतोय ते भाऊंच्या बंगल्याजवळ रथ आलेला आहे. सोनियाताई गोरे वहिनीसाहेब यांनी देवीचं दर्शन घेतलेलं आहे.
रोजच्या दैनंदिन जीवनातील घडामोडींचं घटनाक्रम असतील आणि त्यात येणाऱ्या अडीअडचणी असतील, या सर्वांच्यासाठी एक कोणीतरी श्रद्धास्थान असावं लागतं, कोणीतरी प्रेरणास्थानी असावं लागतं आणि म्हणूनच जयाभाऊ हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थानी आहेत आणि त्यांच्या जरी आज या ठिकाणी ते उपस्थित नसले तरी देखील त्यांची आठवण मात्र आपणा सर्वांना होते.
सौ भारतीताई अंकुश गोरे वहिनीसाहेब त्याही देवीचं दर्शन घेत आहेत. पूजा करताना आपण दृश्य पाहतोय. भाऊंच्या बंगल्यापाशी रथ आल्यानंतर पूजा केली जाते, दर्शन घेतले जाते आणि त्यानंतर हा रथ पुन्हा संत सावतामाळी मंदिरामार्गे श्री मरिआई माता महालक्ष्मी मंदिराकडे जात असतो. भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात.
जयाभाऊ असतील, शेखरभाऊ असतील, आदरणीय सुरेखाताई असतील, या सर्वांचीच आठवण आपल्या सोबत आहे आणि त्यांच्या शुभेच्छा देखील आपल्या सर्वांच्या सोबत आहेत.
खरं तर भाऊनी उच्च पदावर असंच जावं अशी मागणी यावेळी भाविकांच्या वतीने Narayan Gore साहेब यांनी केलेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते रथातील देवीचं दर्शन झालेले आहे.